राज्याचे मंत्री dhananjay munde यांना एका नवीन आजाराने ग्रासले. त्यांना बेल्स पाल्सी झालाय. आधी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं. ऑपरेशन झाल्यानंतर धस मुंडे यांची मनोमिलनाची मीटिंग सुद्धा झाली होती आणि ती फोल ठरली आहे. धसांनी पुन्हा नवीन आरोप केले. आधी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे आरोप, मग भ्रष्टाचाराचे आरोप, मग मुंडे यांची नाराजी आणि मंत्रिमंडळ बैठकांना गैरहजेरी आणि मग बेल्स पाल्सी झाल्याचं ट्विट. हे सगळं काय सांगताय? नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देण्याऐवजी आजारपणाचं निमित्त साधून राजीनामा देणार आहेत का? विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्प अधिवेशनातील dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यांनी राजीनामा दिला नाही तर विरोधक अधिवेशनात सरकारला याच मुद्द्यावर घेरण्याची दाट शक्यता आहे. अर्थात राज्यात विरोधी पक्षच उरला नाहीये. जो उरला आहे तो राजकीय घमेंडमुळे जिवंत आहे. तरीही चर्चा नको, वाद नको आणि सरकारची प्रतिमा डागाळू नये यासाठी अधिवेशनापूर्वीच dhananjay munde राजीनामा देणार अशी शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात येते. dhananjay munde यांच्यावर आतापर्यंत कोणकोणते आरोप करण्यात आलेत, कोणत्या गोष्टींमुळे त्यांची गोची झाली आहे, धनंजय मुंडेशी निगडीत सर्वच महत्त्वाच्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच त्यांनी राजीनामा द्यावा असं तुम्हाला वाटतं का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. काही दिवसांपूर्वी अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्यासंबंधी मागणीवर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक सूचक इशारा दिला होता. माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता, त्यामुळे राजीनाम्याचा निर्णय dhananjay munde यांनीच घ्यायचा आहे असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. अजित पवार यांच्या या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची चर्चा सुद्धा रंगू लागली होती. तसेच विधिमंडळाचे अधिवेशन तीन मार्च पासून सुरू होत आहे. या अधिवेशनात विरोधी पक्ष धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आक्रमक पवित्रा घेत सभागृहाचे काम बंद पाडू शकतात आणि मुंडेंनी कृषी मंत्री म्हणून आपल्या कार्यकाळात केलेल्या कथित भ्रष्टाचाराबाबत राज्य सरकारला धारेवर धरू शकतात. विरोधकांकडून मुंडेंच्या राजीनाम्याची सतत मागणी केली जात असून अंजली दमानिया यांनीही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या प्रकरणी टोलवाटोलवी करत असल्याचं म्हटलं आहे. आतापर्यंत dhananjay munde यांच्यावर भ्रष्टाचारापासून वाल्मिक आणि त्यांची एकत्र मालमत्ता, कृषी मंत्री असताना केलेले घोटाळे आणि आत्ताचा ताजा इफकोचा दोनशे कोटींचा घोटाळा, suresh धसांनी जाहीर केलेलं कृषी खात्यातलं बदल्यांचं रेट कार्ड यांसारखे अनेक आरोप करण्यात आले आहेत. या घोटाळ्यांवर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. मंत्रिमंडळात निर्णय झाला नसताना मुंडे यांच्या सहीनं खोटा अध्यादेश जारी करत दोनशे कोटींचा निधी वगळण्यात आला असल्याचा आरोप. कृषी मंत्री असताना कापूस, सोयाबीन आणि तेलबिया बळकटी करण्यासाठीच्या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा संशय.
नॅनो युरिया, नॅनो डीपीएच्या खत खरेदीत एकशे साठ कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. आवादा कंपनीची डील dhananjay munde यांच्या घरी झाली होती, म्हणजे या प्रकरणात सुद्धा त्यांचं नाव सामील असल्याचा आरोप. आणि सर्वात गाजलेलं प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक आणि त्यांच्या अनेक एकत्र मालमत्ता असल्याचा आरोप. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिकला वाचवणारे धनंजय मुंडेच असल्याचा आरोप. कृषी मंत्री असताना खात्यातील बदल्यांचे रेट कार्ड तयार केले व पैसे घेऊन बदल्या केल्या. याबरोबर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा त्यांची पहिली पत्नी करुणा शर्मा हिने सुद्धा त्यांच्यावर बलात्कार आणि घरगुती हिंसाचाराचा आरोप केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर त्यात वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती. suresh dhas, प्रकाश सोळंके, संभाजीराजे छत्रपती, मनोज जरांगे, नरेंद्र पाटील, आमदार अभिमन्यू पवार यांनी सुद्धा थेट निशाणा साधत dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यामुळे आता अधिवेशनापूर्वी dhananjay munde यांना राजीनामा घेण्याशिवाय खरं तर पर्याय नाही असंच चित्र दिसतंय. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सरकार लाडकी बहीण योजनेच्या जोरावर सत्तेत आलं त्याच सरकारच्या राज्यात करुणा मुंडे नामक महिलेला मारहाण झाल्याचं कोर्ट म्हणतं आणि तिला मारहाण करणारा मंत्री हा सरकारमध्येच आहे. हे प्रकरणही विधानसभेत गाजणार यात काही शंका नाही. दरम्यान dhananjay munde यांनी नुकतेच त्यांच्या नव्या आजाराचं निदान केलं आहे. आधी डोळ्याचं ऑपरेशन आणि त्यानंतर आता बेल्स पाल्सी नावाच्या एका आजारानं ते ग्रस्त झाल्याचं त्यांनी स्वतः सांगितलंय. मंत्री dhananjay munde यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वतः आपल्याला बेल्स पाल्सीचं निदान झालं असून नीट बोलू शकत नाही असं सांगितलंय. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. या आजारामुळे मला सध्या सलग दोन मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाहीये. त्यामुळे सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल, असा संदेश मुंडे यांनी एक्स या समाज माध्यमावर टाकलाय. आता dhananjay munde यांना हा खरंच आजार झालाय की कॅबिनेटच्या बैठकांना असलेली अनुपस्थिती झाकण्याचा, समोर आलेल्या अडचणींची रीघ पाहता अशी तब्येतीची काळजी देऊन यापासून सुटका करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे हे त्यांनाच माहीत. पण असे तब्येतीची साथ घेऊन केलेले प्रयत्न त्यांना आणि त्यांचे निकटवर्गीय वाल्मिकला वाचवू शकतील आणि यामुळे त्यांच्या डोक्यावर लटकणारी राजीनाम्याची तलवार दूर होईल की विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पापूर्वी ते राजीनामा देतील. राजीनामा देण्यासाठी राजकीय नेते एक ग्राउंड तयार करत असतात. त्यांचं चांगलं उदाहरण म्हणजे छगन भुजबळ. दोन हजार तीन साली त्यांच्यावर तेलगी घोटाळा सहभागी असल्याचे आरोप होते. माध्यमांनी सुद्धा त्यांचं नाव घेतलं होतं आणि त्यावेळी सरकारची प्रतिमा डागाळू नये म्हणून भुजबळांचा राजीनामा घेण्याची शरद पवारांनी तयारी केली होती. पण तेलगी घोटाळ्यात नाव आहे म्हणून राजीनामा घेतला तर ती सरकारची हार असेल, जनतेत चुकीचा संदेश जाईल हे पवारांना चांगलंच माहित होतं. त्यावेळी भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी झी चोवीस तासच्या कार्यालयावर हल्ला केला होता.
गृहमंत्री असल्यामुळे त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला होता, पण खरं कारण होतं ते तेलगी स्कॅममध्ये नाव आल्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला गेला होता. मागच्याच आठवड्यात भुजबळांनी या घटनेवर मत व्यक्त केलं होतं. माझा राजीनामा घेण्याची शरद पवार यांनी घाई केली अशी कबुली भुजबळांनी दिली होती. अगदी तसंच काहीसं मुंडेंच्या बाबतीत होईल. एकीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निकाल लागल्यामुळे त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलं आहे. तर मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगायचं असेल तर त्यासाठी ग्राउंड तयार करावं लागेल आणि त्यासाठीच बेल्स पाल्सी रोगाचं नाव पुढे करण्यात आलं नाही हे कशावरून? असो, अजित पवार मुंडेंचा राजीनामा मागणार असतील तर त्याचं कारण हे आपल्याला कळेलच, पण तोपर्यंत वाट पाहूया. या सर्व प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.